नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या अठरा जानेवारीच्या भागामध्ये एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणजे जबरदस्त प्रमो. तर त्या प्रमोमध्ये आता ईश्वरी आणि अर्णव यांचं एकमेकावरील प्रेम कसं सिद्ध होतं हे आपण या प्रमोमध्ये बघणार आहोत. तेव्हा आता अठरा जानेवारीच्या या प्रमोमध्ये अर्णव, ईश्वरी आणि घरातील सगळे राजशिर्के कुटुंब आता गच्चीवर पतंग उडवत असतात. आता ईश्वरीने वल्लरी मामीला चॅलेंज दिलेलं असतं आणि त्या चॅलेंजनुसार मात्र आता ईश्वरी पतंग उडवता उडवता गच्चीवर चढते आणि गच्चीवरून चढता क्षणी अर्णवचं तिच्याकडे लक्ष जातं. ईश्वरी पाय घसरून पडणार तोच लगेच अर्णव धावतच जातो आणि ईश्वरीचा हात धरून ईश्वरीला आपल्या अंगावर ओढतो. ईश्वरी अर्णव सरांच्या अंगावर म्हणजे मिठीत पडते. तेव्हा आता अर्णव तिला म्हणतो की अगं पडली असती, जीव गेला असता तर काय केलं असतं, माझं काय झालं असतं. तेव्हा लगेच आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे बघा, मला माहिती आहे की तुमचं माझ्यावर प्रेम आहे आणि हे बघा सर, माझी काळजी तुम्हाला आहे आणि एका दृष्टीने तर बरं झालं असतं, तुमची सुटका झाली असती. तेव्हा अर्णव तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर तुमचं माझ्यावर प्रेम आहे हे कळतं मला. आणि तेवढ्यात अर्णवला मात्र आता तेथे अगदी खाली पडलेली सुई टोचते आणि जोरात तो आई गं असे ओरडतो. तेव्हा ईश्वरी लगेच त्याचं बोट धरते आणि आपल्या तोंडामध्ये अगदी धरून त्याच्याकडे बघत असते. सर्वजण ईश्वरी आणि अर्णवकडे अगदी रोमांटिक पद्धतीने पाहत असतात आणि हे दोघे खूप रोमांटिक झालेले असतात आणि आपल्यातील वाद विसरून अर्णवने ईश्वरीला जवळ घेऊन ईश्वरीवरील प्रेम व्यक्त केलेलं असतं. म्हणजे दोघांचं एकमेकावर किती प्रेम आहे ते मात्र सगळ्यांनी पाहिलेलं असतं. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.